सर्वजातीय सामूहिक विवाह सोहळा भंडारा, दिनांक 18 एप्रिल 2025, स्थळ लालबहादूर शास्त्री विद्यालय भंडारा, आयोजक बावणे कुणबी समाज सेवा मंडळ. नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. बातमी सर्वजातीय सामूहिक विवाह सोहळ्यासंदर्भात आहे. बावणे कुणबी समाज सामूहिक विवाह समिती, कुणबी समाज बांधव आणि दानदाते यांच्या सहकार्याने भंडारा शहरामध्ये मागील 23 वर्षांपासून विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात येत आहे. यावर्षी 24वा सामूहिक विवाह सोहळा 18 एप्रिल 2025ला लालबहादूर शास्त्री विद्यालय भंडारा येथे होणार आहे. या सर्वजातीय सामूहिक विवाह सोहळ्याची नियोजन बैठक नुकतीच दिनांक 29 मार्चला संत तुकाराम महाराज सभागृह, गांधी चौक भंडारा येथे संपन्न झाली. या प्रसंगी सामूहिक विवाह सोहळ्याचे मुख्य संयोजक डॉक्टर बाळकृष्ण सार्वे म्हणाले की विवाह समारंभावर अनावश्यक खर्च मोठ्या प्रमाणावर केला जातो. अनेकदा विवाह कर्ज काढून साजरे केले जातात. विवाहानंतर ते कर्ज फेडण्यात काही वर्ष निघून जातात. यावर उपाय सामूहिक विवाह सोहळा आहे असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. नियोजन सभेच्या अध्यक्षस्थानी बोलताना सदानंद इलमे म्हणाले की जाती जातीमध्ये सामाजिक सलोखा निर्माण होण्यासाठी सर्व जातीय सामूहिक विवाह सोहळा होणे ही समाजाची गरज निर्माण झाली आहे. विवाह सोहळा संपन्न होण्यासाठी सर्व समाज बांधवांनी सहकार्य करण्याची गरज आहे. या सर्वजातीय सामूहिक विवाह सोहळा नियोजन समितीच्या सभेला वामनराव गोंधोडे, प्रभू मणे, शंकरराव किंदरले, सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी KZ Sende, Rupesh Tangle, Anil Gaydhane, umeshsinganjude, Vivek Padole, Mahendra Mende, Bhavrao Sarve, Jayashree Borkar, Anjali Bante, Swati Selokar, Vitthal Sarve, Arun Jhanjad, Raghunath Kharabe, Duryodhan Atkari, Vishnudas Jagnade, Umesh Mohuture, Nilkanth Kaythe उपस्थित होते. या सर्वजातीय सामूहिक सोहळा वरवधू विवाह नोंदणी अंतिम तारीख 15 मार्च होती. त्यानुसार 12 वरवधू या विवाह सोहळ्यामध्ये विवाहबद्ध होणार आहेत. विवाह सोहळा यशस्वी व्हावा यासाठी बावणे कुणबी समाज सेवा मंडळाच्या वतीने विविध समित्यांचे गठन करण्यात आले असून समिती प्रमुखांकडे जबाबदारी सोपवण्यात आली आहे. हा सामूहिक विवाह सोहळा यशस्वी व्हावा यासाठी समाज बांधवांनी तन मन धनाने सहकार्य करावे असे आवाहन श्री सदानंद इलमे, मुख्य संयोजक डॉक्टर बाळकृष्ण सार्वे, सहसंयोजक अनिल गायधणे, विवेक पडोळे, वामन गोंधळे, रुपेश टांगले, प्रसिद्धी प्रमुख umeshsinganjude यांनी केले आहे. तर सामूहिक विवाह सोहळ्यासाठी आपण उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात येत आहे.